नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार ram satpute यांनी माळशिरस तालुक्यातील maloli या गावाला सदिच्छा भेट दिली. यावेळी श्रीकृष्ण मध्यवर्ती गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष chandrakant ramchandra jadhav यांच्या शुभ हस्ते लोकप्रिय दमदार माजी आमदार ram satpute यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी maloli गावचे माजी उपसरपंच चंद्रकांत ज्ञानोबा जाधव, maloli गावचे माजी पोलीस पाटील व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग उर्फ आप्पासो रामहरी जाधव पाटील, शिवशंभू दूध संकलन केंद्राचे चेअरमन व माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजीराव पवार, ज्येष्ठ नेते ज्ञानेश्वर उर्फ माऊली जाधव, शिवशंकर सोसायटीचे चेअरमन शशांक बाळासाहेब जाधव पाटील, माजी चेअरमन व माजी ग्रामपंचायत सदस्य अरुण श्रीमंत पवार, माजी चेअरमन बळीराम महादेव जाधव, माजी चेअरमन महादेवराव शिवाजीराव जाधव सर, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ जाधव पाटील, अधिकराव मोरे, शिवाजीराव वाघमारे, श्रीराम पाणी वापर संस्थेचे चेअरमन हरिअप्पा नारायण जाधव, माजी संचालक रवींद्र फरतडे, युवा नेते सौरभ जाधव, ज्येष्ठ नेते बाळबापू जाधव, सीताराम जाधव, संतोष घोरपडे, सुशांत जाधव, श्रीकांत क्षीरसागर, योगेश जाधव, हनुमंत जाधव, शंकर जाधव, सूरज जाधव, नितीन जाधव, सुहास जाधव, सोमनाथ कदम, शशिकांत जाधव, सुरेशराव जाधव, गणपत जाधव, भाऊसाहेब जाधव आदी मान्यवरांसह ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य व शिवशंकर सोसायटीचे संचालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. maloli गावातील ग्रामस्थांच्या उत्स्फूर्तपणे व प्रेमळ स्वागताने माजी आमदार रामभाऊ सातपुते भारावून गेले. माळशिरस तालुक्यामध्ये गेल्या 5 वर्षांमध्ये रखडलेला विकास व जनतेचा विश्वास संपादन केलेला असल्याने आज सुद्धा आमदार ram satpute यांच्यावर जनतेचा विश्वास आहे. विश्वासाला बळकटी व लोकहितासाठी त्यांच्याकडील जास्तीत जास्त गावातील लोकांचा ओढा दिवसेंदिवस वाढत आहे. भविष्यामध्ये जबाबदारीने अधिक समर्थपणाने काम करण्यासाठी गावोगावी त्यांना ऊर्जा मिळत आहे. maloli गावामधील नेते व कार्यकर्त्यांशी संवाद साधून अडीअडचणी जाणून घेतल्या. लवकरच अडचणींवर तोडगा काढून अडचणी दूर करण्याचे उपस्थितांना आश्वासित केले. कार्यकर्त्यांच्या समवेत थेट आमदारांनी संवाद साधलेला असल्याने उपस्थितांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद जाणवत होता.